तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
शताब्दी महोत्सव न भूतो न भविष्यती असा हा सोहळा संपन्न होणार, आमदार शशिकला जोल्ले यांची माहिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निपाणी पदस्पर्शाला अकरा एप्रिल रोजी शंभर वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने निपाणीमध्ये शताब्दी महोत्सव सोहळा साजरा होणार आहे. प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखे व्यक्तिमत्व असा शोधूनही सापडणार नाही. सर्व जगाला समता, न्याय, बंधुता, एकात्मता त्याचा संदेश देणाऱ्या संविधान रचयित्या महामानवाचा पावन स्पर्श निपाणीच्या मातीला झाला. ही निपाणीवासियांसाठी एक प्रेरणा देणारी गोष्ट आहे. येत्या पंधरा एप्रिल रोजी म्युनिसिपल हायस्कूलच्या मैदानावर भव्य असा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. त्याची संपूर्ण जय्यत तयारी झाली असून न भूतो न भविष्यती असा हा सोहळा संपन्न होणार असल्याचं आमदार शशिकला जोल्ले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
त्याच्यापेक्षाही जास्त रिस्पॉन्स खूप छान छान सुरू आहे, तर त्याच्यापेक्षाही जास्त लोक येतील हे पण आपल्याला लक्षात ठेवून राहायला पाहिजे. आणि ह्या कार्यक्रमाच्या उद्देशानं अकरा एप्रिल रोजी आपल्या राज्यातून आपले केंद्र सचिव प्रल्हाद जोशीजी यांच्या नेतृत्वाखाली बेंगळुरूहून भीम रथ सु सुरू झालेला आहे आणि भीम रथ यात्रा आणि तिथून चित्रदुर्गा, चित्रदुर्गातून आज हुबळी धारवाडला येणार आहेत, हुबळी धारवाडहून उद्या बेळगावला येणार आहेत आणि बेळगावहून संकेश्वर व्हाया निपाणीला परवा दिवशी दुपारपर्यंत येणार आहेत.
भीमरथ यात्रा.
तर ह्या रथयात्रामध्ये राज्यातले सर्व प्रमुख थोडे लोक देखील म्हणजे एस सी एस टी समाजातील आणि थोडं सर्व समाजाचे नेते मंडळी त्या रथाबरोबर देखील येणार. आणि इथं आल्यानंतर तमदी घाटमध्ये आपण बाईक रॅलीच्या माध्यमातून त्या रथाचं स्वागत करून घेणार आहे. आपल्या निपाणीतल्या सर्व थोर महान व्यक्तींना व्यक्तींच्या पुतळ्यांना हार घालून आपण इथं म्युनिसिपल ग्राउंडच्या सायंकाळी चार वाजता हे कार्यक्रमामध्ये सगळे जनता उपस्थित राहणार आहे. तर हे कार्यक्रमाची तयारी बघण्यासाठी आज आलो होतो. आज स्टेज कार्यक्रम सुरू आहे आणि निपाणी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती आणि निपाणीचे सर्व माझे नगरसेवक, नगरसेविका देखील ह्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करायला लागलेत. आणि ह्याच्यामध्ये टीम्स देखील केलेलं आहे आम्ही, कारण जे प्रमुख व्यक्तींना बोलवून आणायचं असू देत, व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून असू देत, जेवणाच्या दृष्टिकोनातून असू देत, इथं पाणी, नंतर आरोग्याचं हे काही सगळं कुठलाही प्रॉब्लेम येऊ नये असं टीम्स करून आपले नगरपालिका आणि आपले पदाधिकारी आणि आपले कार्यकर्ते सर्वजण ह्याच्यामध्ये सहभागी आहेत. आजपासून निपाणी नगरीचं सुशोभीकरण देखील सुरू होणार आहे. असं होणार आहे त्या दिवशी की न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं निपाणीचं सुंदरता आणि ह्या कार्यक्रमाला एक बाबासाहेबांचं जे काही भीम पाऊल म्हणूनच ह्याचा एक उल्लेख केलेला आहे, तर त्यांचं एक पवित्र पादस्पर्श इथं झाल्यामुळं हे कार्यक्रम संपूर्ण भीममय होणार आहे. आणि खरोखरच मला खूप अभिमान वाटतोय की ह्याचं स्मारक करण्याचं एक योग मला आला आणि माझ्या गेल्या वेळेला भाजपा सरकारच्या माध्यमातून आणि आता केंद्र केंद्रातल्या देखील वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली इथं सुंदर असं एक स्मारक होणार आहे. आणि त्या स्मारकामध्ये बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं, दलित मुलांना, गरीब मुलांना शिक्षणाचं व्यवस्था झालं पाहिजे, त्यांनी देखील समाजामध्ये गौरवानं जीवन जगलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून तिथं बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्मारक आणि त्या स्मारकामध्ये लायब्ररी लायब्ररी एकदम हायटेक होणार, तिथं आपल्या मुलांच्यासाठी शिक्षणाचं व्यवस्था व्हायला पाहिजे ते पण लक्ष घेतलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक हॉल देखील होणार, कारण छोटे छोटे जे काही कार्यक्रम असतील, सेमिनार्स असतील ते देखील तिथं उपयोग व्हावं असं. आणि बाबासाहेबांचं जीवनाचं एक म्युझियम देखील आपण तिथं करायचं ठरवलेलं आहे आणि सुंदर असं म्युझियम देखील त्या परिसरामध्ये होणार आहे. आणि क्रांतिस्तंभ क्रांतिस्तंभ देखील खूप चांगलं डिझाईन करून घ्यायला सुरुवात केलेली आहे. क्रांतिस्तंभ देखील त्याच्यामध्ये होणार आहे. आणि मुलांच्यासाठी हॉस्टेल देखील आम्ही त्याच्यामध्ये प्लॅन केलेला आहे. जे गरीब मुलं असतात, दलित मुलं असतात, त्यांच्यासाठी तिथे एक उपयोग व्हावं म्हणून हॉस्टेलचं बिल्डिंग देखील आपण केलेलं आहे. थोडंसं रूम्स व्यवस्था देखील, गेस्ट रूम देखील केलेलं आहे, कारण कुठलंही प्रोग्रॅम्स असतील किंवा आपला काही सेमिनार्स असतील तर तिथं आलेल्यांना गेस्टना राहण्याकरता गेस्ट रूम्स देखील करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये बौद्ध स्तूप, कारण आपल्या आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारल्यामुळं तिथं बौद्ध स्तूप पण माझं कल्पना आहे की आतमध्ये मेडिटेशन व्हावं आणि वरती ते बौद्ध स्तूपाचं एक स्ट्रक्चर यावं असं ते पण मी सांगितलेलं आहे, ते देखील तिथं करणार आहे अशा पद्धतीचं. आणि विशेष म्हणजे आपल्या भारतामध्येच कुठं बघायला मिळणार नाही अशा पद्धतीचं आंबेडकरजी घोड्यावरती बसलेलं एक सुंदर असं स्टॅच्यू देखील तिथं होणार आहे. पुढं जाऊन आणि एक स्वप्न आहे की गव्हाणीचं डोंगर हे सगळ्या परिसरातून दिसणारं हाईट असलेलं आहे, तिथं दहा एकर जमीनमध्ये हे सगळं होणार आहे. आणि तिथं आपल्या देशाचं तिरंगा देखील उंचावरती लहरावं हे पण एक स्वप्न ठेवलेलं आहे. ते किती फीट आहे काय आहे हे कार्यक्रम झाल्यानंतर आपण ते एकदा प्लॅन करून ते देखील
मोठा fly post fly post national fly post.
आणि विपश्यना केंद्र ते देखील तिथं करायचं एक प्लॅन त्याच्यामध्ये आहे. आणि हे करत असताना तिथं ओव्हरऑल गार्डन गार्डनमध्ये आणि वेगवेगळं काहीतरी उपक्रम तिथं लाभवायचा आपण प्लॅन केलेला आहे. काल टेंटेटिव्ह डिझाईन आलेलं आहे आणि वॉक थ्रू व्हिडिओ देखील आज संध्याकाळपर्यंत येईल आणि त्याचं सगळेजण परवा दिवशी बघण्यासारखं ते एल ई डीमध्ये पण आपण डिस्प्ले करणार आहे. कार्यक्रम दर कार्यक्रम सगळ्यांचं टीम वर्कामुळं खूप यशस्वीरित्या हे कार्यक्रम होणार, याच्यात काही संशय नाही.
यावेळी निपाणी नगरपालिकेचे नगराध्यक्ष सोनल कोटडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, नगरसेवक विलास गाडीवट्टर, राजू गुंदेशा, जयवंत भाटले, नगरसेविका अरुण मुतकुडे, सुजाता कदम, योगिता घोरपडे, माजी उपनगराध्यक्ष सुनील पाटील, प्रणव मानवी, सूरज खवरे, माजी मुख्याध्यापक सेवानिवृत्त सुभाष कदम, अविनाश माने, पिंटू माने, जुबेर बागवान, दत्ता जोत्रे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.